गेल्या महिन्यात आमचे वडील एक्सपायर झाले, त्यामुळं दिवाळी करणं ही आम्ही डोक्यातच घेतलं नव्हतं आणि करायची बी नसते. तर काय झालं, दिपावळी आम्हाला इतक्या लांब लांब ना आली का नाही, ही जी दिपावळी आहे ती दिपावळीचं फराळ आमचे थोरले बंधू समाधान भोसले, मावशीचे चिरंजीव, त्यांच्याकडून आले.
हं. आणि त्यांच्या मिसेस अरुणाताई खूप छान पदार्थ बनवतात आणि त्या दोघांनी आम्हाला खूप प्रेमाने दिलेला आहे फराळ हा. तर thank you त्यांना सुद्धा. आणि असेच आम्हाला शुभचिंतक पाहिजे.
अशी जीवनात माणसं यावी, पण माणसाच्या जीवनात ज्यावेळेस दुःख येतं का नाही त्यावेळेसच कळतं की आपलं कोण आणि ही कोण.
आपलं कोण कोण हं.
त्या प्रसंगात आम्हाला कळलं की आपली जवळची माणसं कोण आणि लांबची कोण.
हं.
तर त्या दिवसापासून आम्ही असं ठरवलंय की आनंदी राहायचं नाही.
हं. आनंदी राहायचं, हॅपी राहायचं आणि आपली काही आपण जगत राहायचं. अं, आणि कसं माहिती आहे का, जेवढं आपण खुश राहील, आनंदी राहील, तेवढंच आपलं पण पोरं आपले अनुकरण करतात ना, ती पण तसाच प्रयत्न करतात खुश राहायचं, आनंदी राहायचं. जर समजा ह्यांनी माझ्यासाठी काय केलं, मी ह्यांच्यासाठी काय केलं, तर भविष्यात ती सुद्धा त्यांच्या पार्टनरसाठी तसंच करणार, तसंच वागणार. ह्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपण कसं वागतोय, आपण कसं संस्कार आपल्या मुलांना लावतोय, ते महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी बरोबर आहे. काय आहे माहीत आहे का, असे प्रसंग ज्यावेळेस येतात का नाही त्यावेळेसच आपलं कोण आणि लांबचं कोण ह्या गोष्टी कळतात. ह्या गोष्टीतनं आम्हाला एक शिकायला मिळालं की जाताना माणूस काहीच नेत नसतो, फक्त माणुसकी घेऊन जात असतो.
हं.
त्यामुळे चांगलं राहणं हाच सगळ्यात चांगला मार्ग आहे. आपल्या फॅमिलीबरोबर प्रेमानं राहणं, प्रेमानं वागणं, ह्याच गोष्टी शेवटपर्यंत आपण नेतो. जाताना फक्त जी समाधान नेतो का नाही तीच समाधान आपल्याबरोबर जातं.
तेवढंच आपलं.
आयुष्यात कोणतं बी काम करताना कधी अशी गिल्टी फील झाली नाही पाहिजे. स्वतःला आरशात बघताना असं वाटलं नाही पाहिजे की आयला मी ही गोष्ट चुकीची केली.
हं.
अशा मताचा आम्ही दोघं जण आहे.
हो.
त्यामुळे आम्ही काय करतो, कुणाला वाईट तर कधी बोलतच नाही आणि नेहमी सगळ्यांचं चांगलं व्हावं अशीच आमची अपेक्षा असते.
हां. सगळे खुश राहावा, सगळे हॅपी राहावा, एवढंच मनापासून हे असते आमच्या दुवा निघते. आम्ही कुठं जरी गेलो ना तरी एखाद्याचं भरभरून कौतुक करतो, आनंदाने मनापासून करतो. आणि लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो, त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर सन्मान नेहमीच असतो. आणि काही गोष्टी सांगते ना आमचे डॉक्टर साहेब.
नाही नाही, तू सांग ना, तू छान बोलती बरं काही.
तुम्ही हां.
आता आम्ही नवीन आहे त्यामुळे थोडंसं पॉज घेतो, कुठले स्क्रिप्टेड नसतं काय नसतं, जी मनातल्या भावना आहेत त्याच आम्ही बोलत बोलत असतो.
हां, त्यामुळं सांभाळून घ्या. हां. जे मनात येतं ते आम्ही बोलतो.
आज जी फील झालं आम्हाला ती फक्त आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायचा प्रयत्न केला.
हं. हं.
फटाकड्याचा जोरदार आवाज येतोय, त्यामुळं दिपावळी जोरदार सगळीकडे चालू आहे.
हो.
पण सगळी खुश आहेत, त्यात आम्ही खुश आहे.
हो. ओके.